आदि नमन हिंद मातेला, आदि नमन हिंद मातेला, भवानी मातेला, जगदंबेला, जिजा मातेला, मातृभूमीचे चरण स्मरतो, छत्रपतींना मुजरा करतो, शिवाजीराजांचा पोवाडा गातो, हाजी हाज शिवाजीराजांचा पोवाडा गातो. गरजला सिंह सह्याद्रीत जिजाबाईचा सूत करून या माता हरपिले चित्त मोगलांचे, भाग्य उजळले महाराष्ट्राचे, चमकले शौर्य शिवाजीचे, हाजी हाज चमकले शौर्य शिवाजीचे, हाजी हाजी जी. सिद्धी जोहार क्रूर सरदार, सिद्धी जोहार क्रूर सरदार करून या धीर पकडण्या शिवबाला आला. फाजल खान होता संगतीला, 35,000 फौजीला, सिद्धी जोहारने हुकूम दिला, वेढा द्या पन्हाळ गडाला, गडामध्ये गाठले शिवाजीला, ग्रहण जडू लागले स्वराजाला, तरी वीरमणी नाही भ्याला, सवाला आधी जबाब दिला, तोफांचा मारा सुरू केला, ऐकावरात तांत आत्ता फोडला, हाजी हाज ऐकावरात तांत आत्ता फोडला. खबर कळताच राजगडावरती जिजामातेला वाटली भीती, शिवबाची सुटका करण्याप्रती शोधू लागली मनात युक्ती. शिवबाला मदत हवी होती, सिद्धी जोहारच्या वेड्यावरती हल्ला करणारी खास व्यक्ती मातेच्या जवळ तेव्हा नव्हती. मातेला राग आला आती, स्वतःच तलवार घेतली हाती जी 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 घेतली हाती जी जी जी. 5000 फौज घेऊन 5000 फौज घेऊन नेताजी दौडून धावत राजगडावरती आला. मातेला लावून मुजरा केला, लीन होऊन बोलू लागला, करून या जोराचा हल्ला, ठार मी करतो त्या जवाला, आताच लागतो या कामाला, हाजी हाज आताच लागतो या कामाला, हाजी हाजी जी. हर हर महादेव गरजून गड उतरून चालला जोरानं नेताजी पालकर. पन्हाळा 50 कोस होता दूर, सावध होता सिद्धी जोहार, फौज त्याची होती 35,000, तरी मनी नाही भ्याला बहादर. विजापुरी फौजेला दिली टक्कर, जुंपले युद्ध फार घनघोर, जी हाय जुंपले युद्ध फार घनघोर. शिवाजी महाराज गडावरून पाहत होते. नेताजींची फौज पाहून झाले महाराजांचे समाधान. वाटले संधी आली चालून, बाहेर पडू वेडा फोडून, वेडा फोडून, जी वेडा फोडून, जी. शौर्याची शिकस्त करून मर्दाने केली रणकंदन रणकंदन जी रणकंदन जी. पण अखेर झाला घात नेताजीच्या सैन्यात. सिद्धी हिलाल होता, त्याचा पुत्र पडला रणांगणात. नेताजीचे सैन्य पळत सुटले, नेताजी हिलाल मागे हटले, स्वराज्याचे नशीब फुटले. महाराजांना पाहून वाईट वाटले, हाजी हाय, महाराजांना पाहून वाईट वाटले. दुर्दैव, नेताजी शत्रू सैन्यावर तुटून पडला, घनघोर युद्ध केलं, पण शेवटी नेताजीचा पराजय झाला. शिवाजी महाराजांना फार वाईट वाटलं, गडावरून पाहत होते ते. आषाढ महिना उजळला, मुसळधार पाऊस सुरू झाला, तरी सिद्धी जोहारचा वेढा नाही झाला ढिला. चिंता लागली शिवाजी राजाला, कसे तोंड द्यावे संकटाला. शिवाजी महाराजांना चिंता लागलेली आहे. प्रसंग कसा आहे पहा. इतक्यामध्ये त्यांच्या पदरी असणारे हेर धावत आले. त्यांनी एक चोरवाट शोधून काढली. निसटण्यासाठी शोधून वाट गडावर थेट हेर महाराजांच्या पुढे आले. महाराजांना लवून मुजरे केले, लीन होऊन बोलू लागले, वाटेचे वर्णन सांगितले. महाराजांचे समाधान झाले. हाजी हाय, महाराजांचे समाधान झाले. चोरवाट होती, पण कशी होती? अडचणीची खास एक अगदी अचूक, फार नाजूक वाट होती. सवंगडी जमवून या भोवती महाराजांना सुचली मग युक्ती. सर्वांना दिली सर्व माहिती. हाजी हाय, सर्वांना दिली सर्व माहिती. गडावरून खाली उतरायचं ठरलं. त्यांनी नियोजन केलं, पत्र तयार केलं. पत्राची घेऊन थैली गडाच्या खाली गंगाधर पंत वकील गेले. सिद्धी जोहारला पत्र दिले. सिद्धी जोहारने वाचून पाहिले. शिवाजीने काय यात लिहिले? शिवाजीने पत्रात लिहिलं होतं, मी शरण आलेलो आहे, तह करायला मी तयार आहे. शिवाजी खरोखर शरण आला होता का? नव्हता. पण सिद्धी जोहारचा विश्वास बसला. त्याला वाटलं शिवाजी खरंच शरण आलेला आहे. त्यामुळे तो गाफील झाला, त्याची फौज सुद्धा गाफील झाली आणि ही संधी साधली. पंत गडावरती आले आणि शिवाजी महाराजांना म्हणाले, शत्रू गाफील आहे, आपण गडावरून खाली उतरूया. गुरुवार दिनांक 12 जुलै 1660 साली आषाढी पौर्णिमेची रात्र काळी कुट्ट झाली. सिद्धी जोहरच्या फौजला आनंदाची धुंदी चढली. ही संधी शिवाजी राजांनी साधली. 600 मावळे घेऊन उतरले गडाच्या खाली.
600 मावळे घेऊन शिवाजी महाराज गडाखाली उतरले. शत्रूच्या वेढ्यात निष्ठून सुखरूप बाहेर पडले. काही अंतर पुढे गेले. त्यांच्या जोडीदार एक शिवा काशीद होता. त्याने शिवाजीचं सोंग केलं होतं आणि त्याची सुद्धा एक मेना पालखी होती. ती पन्हाळगडच्या परिसरामध्ये तिथल्या तिथं फिरत होती. ती नेमकी सिद्धी जोहरच्या हेराने पाहिली. सिद्धी जोहरला खबर कळली, छावणीत गडबड झाली, गडबड झाली, गडबड झाली. सिद्धी जोहरला खबर कळाली, हुजूर धोका हो गया, शिवाजी भाग गया, असं त्याच्या हेरानी कळवलं. मग सिद्धी जोहरने केला हुकुम, मसूद तुम फौरन पकड़ो शिवाजी को, शिवाजी ने धोखा दिया हमको, समाचार तुम ही उनका देखो जी हाँ जी. जाओ फौरन शिवाजी को गिरफ्तार करो म्हटल्याबरोबर 3000 जवान उठले तसे घोड्यावर बसले. सिद्धी मसूदनं पाठलाग केला. काही अंतर गेले आणि नंतर त्यांनी शिवा काशीदला पकडला, कारण त्यानं शिवाजीचं सोंग केलेलं होतं. त्यांना वाटलं हाच खरा शिवाजी आहे. त्याला पकडला, आणला, सगळ्यांनी न्याहाळून पाहिला, सर्वांची खात्री झाली. पण फाजल खानला शंका आली. तो म्हणला, मी पाहिलेला शिवाजी निराळा होता, हा जरा निराळा दिसतोय, शिवाजीने यात काहीतरी घोटाळा केलाय. त्याचा विश्वास बसेना. त्याने डोक्याचा जिरेटोप उडवला त्याच्या आणि मोठ्याने ओरडला, दगा, काफीरने धोका दिया. काय असेल बरं? प्रतापगडच्या पायथ्याला अफजल खानाची भेट झाली तेव्हा कृष्णाजी भास्करची तलवार शिवाजी महाराजांच्या डोक्याला लागली होती. वार केला होता कृष्णाजी भास्करनं. हा अफजल खानाचा वकील होता आणि त्याची ताजी जखम शिवाजी महाराजांच्या डोक्याला होती. शिवा काशीदच्या डोक्याला जखम नव्हती. त्यांनी शिवाजीचं सोंग केलं होतं. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं, हा खोटा शिवाजी, हा खरा शिवाजी नाही. त्याचं मुंडकं उडवलं फाजल खाननं. शिवा काशीदनं बलिदान केलं. शत्रूनं पुन्हा पाठलाग केला. तोपर्यंत शिवाजी महाराज घोडखिंडीत आले आणि घोडखिंडीत एक इतिहास घडलाय. काय घडलं? टिकविण्यासाठी स्वराज्य, टिकविण्यासाठी स्वराज्य झाले ते सज्ज. बाजी प्रभू देशपांडे बहादर झाला वीर जीवावरती उदार. महाराजांना म्हटला जावा मोर, विशाळगडावरती गेल्यावर पाच तोफांचा करावा भार. फौज मी आडवितो तोवर, चिंता नका करू जावे लवकर जी हा, चिंता नका करू जावे लवकर. हाती घेऊन या तलवार झुंजला वीर मराठी सरदार, बाजीने घेतली नाही माघार. समशेरचे करून सपासप वार, शत्रू सैन्याला केले ठार जी हाजी, शत्रू सैन्याला केले ठार जी हाजी.
बाजीप्रभू देशपांडे घोडखिंडीत लढत होते. शिवाजी महाराज विशाळगडाच्या पायथ्याला गेले. विशाळगडाला सुद्धा शत्रूनं वेढा दिला. शेवटी शिवाजी महाराजांना लढत लढत विशाळगडावरती जावं लागलेलं आहे. काय घडलेलं आहे पहा. सरसरा पुढे पुढे सरले, मागे नाही फिरले, गनिमाला पुरले. महाराजांनी केली फार कमाल, शत्रू सैन्यावर करून चाल, यौवनाचे केले फार हाल हाल, रक्ताने कपडे झाले लाले लाल जिहाल, रक्ताने कपडे झाले लाले लाल जिहाली. शिवाजीचा विजय झाला. शिवाजी महाराज गडावरती गेले. पाच लोकांचा बार केला. पाचवा बार बाजीप्रभू देशपांड्यांनी ऐकला. स्वराज्याच्या स्वामीचं रक्षण केल्याचा मनाला आनंद झाला, पण अखेरच्या क्षणी शत्रूचा वार वर्मी लागला. बाजीप्रभू देशपांडे धारा तीर्थी पडले. म्हणून म्हणतो, पण अखेर झाला घातवार, अवचित लागला सिंहाच्या उरात. बाजीप्रभू पडले रणांगणात, त्यांच्या चरणी ठेवून हात. शाहीर शाम रोकडे कवन करतात जिहाजी. पोवाडा लिहिणार शाहीर शाम रोकडे, पोवाडा लिहिणार शाहीर शाम रोकडे. गाव बेलावले सुंदर खेडे कुडाळ भागात, जावली तालुक्यात, सातारा जिल्ह्यात, महाराष्ट्र राज्य भारत देशात जिहाद, महाराष्ट्र राज्य भारत देशात जिहाद, महाराष्ट्र राज्य भारत देशात जिहादी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.